गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा. गण गण गणपती तरुण मोचनासी, तया तुकाराम ठेविता नमस्कार मज बाळकृष्णा. गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा. सेवेकरिता निवडलेला अभंग संत गाडगेबाबांचा. चार वेदाची वाणी केली ब्रह्मदेवानं, पाचव्या चरणाच्या पाचव्या चरणाची वाणी केली तुकोबारायानं. ते महान पुरुष, ते महान पुरुष जगाला उपदेश करता जन्माला येऊन काय करावं आणि काय नाही. जन्माला येऊन आपली पोरं बाळं सांभाळावी, देवाचं नाम स्मरणावं आणि देवाचं भजन करावं. जो माणूस देवाचं भजन करीन तोच माणूस जगात सुखी राहील. म्हणून बोला गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा. देव कुठे आहे? देव दगडात नाही, देव तीर्थात नाही. अहो आपण चारीधाम करतो, आपल्याला देव कुठे भेटला, देव कुठे बोलला? अहो मी असं नाही म्हणत देव नाही. देव कुठे आहे? देव तुमच्यात आहे आणि देव माझ्यात आहे. म्हणून बोला गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा. अहो प्रतिज्ञेचे आपण पहिल्याच वाक्यात बोलतो, भारत माझा देश आहे. मग भारत आपला देश आहे, मग भारतासाठी आपलं काही कर्तव्य नाही? मग आपलं काही कर्तव्य आहे. मग देशाला स्वच्छ ठेवा, देशाला निरोगी ठेवा. अहो आपण तुम्ही देशाला स्वच्छ नाही ठेवू शकत ना, मग एक काम करा, तुम्ही जे दारू, गुटखा, सिगरेट, तंबाखू खाऊन जे बाहेर फेकता ना, तर त्याला देशालाही नुकसान आहे आणि स्वतःलाही. आपण आपलेच पैसे देऊन स्वतःलाच रोग विकत घेतोय, मग कशाला? गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा. अहो आपण बकऱ्याची बळी देतो पोरबाळ होण्यासाठी. अहो हाही भरोसा राहत नाही की पोरबाळ होईन का नाही. आपण नवस बोलवतो, जर मला पोरबाळ झाली तर मी बोकड्या कापेल. अहो आपण एकाचा जीव घेतो आणि दुसरं पोर जन्माला घालतो, मग काय भरोसाचं की पोर जन्माला येईल का नाही? अहो मी माझं एवढंच म्हण माझं एवढंच म्हणणं की बोकड्याचं बळी देऊ नका, दगडात देव मानू नका. देव कुठे आहे? तुमच्यात आणि माझ्यात. मग बोला गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा. देव कुठे आहे?
आपण स- देशाला स्वच्छ ठेवलं पाहिजे का? अजून दगडात देव मानला पाहिजे का? बोकडाचा बळी द्यायचा का? मग एवढं द्यायचं नाही, मग देव कुठे आहे? मग जाता जाता एवढंच म्हणणं आहे माझं की बोकड्याचा बळी देऊ नका, देशाला स्वच्छ ठेवा, गुटखा तंबाखू खाऊ नका, आपल्या पोराबाळांना ताण देऊ नका. मग बोला गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा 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 देवकी नंदन गोपाळा. बोली येलेले कुरे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध नाही उच्चारिला अधिकार मी अपुला करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा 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 देवकी नंबर गोपाळा. धन्यवाद.